मजुराच्या हाताला कामापर्यंत आम्ही सर्व सविस्तर चर्चा आपल्या तालुक्याचे एस डी एम, तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब, सर्व सन्माननीय सरपंच, ग्रामसेवक, तलाठी आणि सरकारी यंत्रणा या सर्वांना आम्ही जे कामं दिली त्या कामाच्या जबाबदाऱ्या दिल्या. आठवड्यातून एकदा तालुक्याचा समन्वय तहसीलदार साहेबांनी आणि बी डी ओ साहेबांनी घ्यावं, पंधरा दिवसाला एस डी एम साहेबांनी घ्यावं, महिन्याला मी घ्यावं. कोणतीही वाडी वस्ती तांडा पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाही, कोणताही मजूर कामापासून वंचित राहणार नाही. याच्यासाठी आज खरं म्हणजे गाळ काढण्यापासून तर मजुराच्या हाताला कामापर्यंत ग्रामीण भागामध्ये पिण्याचा पाणी ज्या ठिकाणी टँकर लागेल त्या ठिकाणी टँकर देण्यात येईल. ह्या सर्व गोष्टी आज आम्ही ठरवल्याच. या पाच तासापासून सातत्याने ही चर्चा सुरू होती आणि या चर्चेमध्ये आता पुढची जी टंचाईचा जो काळ आहे यामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी आपला हेडक्वार्टर सोडू नये, कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचा पालन करावं. शासनाचा नियमाचा मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी जे शंभर दिवसाचा कार्यकाळ दिला होता त्यामध्ये अनेक महसुली निर्णय घेण्यात आले, ग्रामविकास खात्याचे काही घेण्यात आले, कृषी विभागाचे घेण्यात आले. या सर्व निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी असे आदेश आजच्या या मीटिंगमध्ये देण्यात आले.
आवश्यकताच नाही. जर यांनी लक्ष दिलं होतं गावकराकडं गावाकडं आमच्या तळ्यात फुल पाणी राहतं आणि गावामध्ये सार्वजनिक विहीर आहे, तिथं पण पाणी राहतं, गावं काढून सुद्धा वापरतात, पण यांचं लक्षच नाही गावाकडं.
हम्म, हो, आता लक्ष देतील का मग?
पाणी काढलं पण मोटरानं काढणं चालू शेतीसाठी, गावासाठी नाही उपयोग.
अरे बाबा, तलाठी आणि यांनी संयुक्त ते पाहणी करावी आणि त्या ठिकाणी अवैधरित्या उपसा होणार नाही याची दक्षता घ्यावी.
सर फक्त गावात अलाउन्स करत्या आणि कोणी जात नाही तिथं, शेतकरी पाणी काढणं चालू राहतं, गावाला पाणी पुरतं.
नाही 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 मग ते हे पहा, व्ही राधा असताना आपण एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या ठिकाणी त्यावेळची मला चांगली आठवण आहे, तेव्हापासून गावाला पिण्याचा पाण्याचा शॉर्टेज आला नाही. आता तुम्ही त्याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं, एक मोहीम चालवायची, कोण कोणत्या पक्षाचा आहे, कोण सत्ताधारी आहे, कोण विरोधी हे न पाहता डायरेक्ट अटॅक करून आपल्या हे आलेले का याचे एम एस सी बी, हो ना, पण पण याला बी आणायचं, एम एस सी बी आली नसेल तर एम एस सी बी द्यायचे. आता ग्रामसेवकांनी हे जे अधिनियम दोन हजार नऊ प्रमाणे जे अधिकार तुम्हालाच येते, ग्रामपंचायतीने महाराष्ट्र भूजल विकास व्यवस्थापन समिती क्षेत्रातील विहीर तात्पुरती बंद करणे तरतूद आहे, त्याप्रमाणे कारवाई करणं आवश्यक आहे. गावाची टंचाई निर्माण होणार नाही, याची टँकरची मागणी होणार नाही, याची दक्षता घ्यावी.
सर गावामध्ये ज्या सार्वजनिक सर गावामध्ये ज्या सार्वजनिक विहीर आहे, जे गावकरी लोक पाणी काढून सुद्धा वापरतात, तिथं लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे.
हे सर सरकारचा परिपत्रक आहे,
मी ते पण निवेदन दिलंय, तहसीलदार दिलंय, बीडीओ दिलं, सरपंच दिलंय, ते पण काढत नाही सर.
तेही पहा, तेही पहा.
हे नोटीस पण काढले.
मारुती पाटीलचं लक्ष नाही का गावात?
ठीक आहे सर, शेतकऱ्याचं बोलणार नाही, गावाचा विषय बोलतो. गावामध्ये ज्या सार्वजनिक विहिरी आहे तिथं लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, पाणी काढणार सुद्धा जागा नाही आहे.
ठीक आहे, मला तपासून तप झाला.
तिथं पण निवेदन दिलं सर, कोणतंच कारवाई होत नाही.
आता आता हे कारवाई करण्यासाठी यांनाच बोलू लागलो, तुमच्या समोरच बोलू लागलो.
बघून घ्या.
यांची कारवाई तपासून घेणे आणि कारवाई, अरे आहे का ना बाबा, आणि निवेदन प्रमाणे सत्य असेल तर कारवाई करणे.
दोन महिने होऊन गेले सर. हो सर, एक दुसरा विषय आहे, माझ्या काकाजी न जमीन आहे सातबाऱ्यावरची, यांनी दुसऱ्या नावानं करून दिली नमून नंबर आठ.
झाला. अशी कशी देता येईल?
दानपत्र नाही, काही नाही, काही नाही, सगळं देतो साहेब मी तुम्हाला, विचारून त्यांच्याकडूनच घेतलं मी, विचारा साहेब त्यांना.
तुझ्याकडेच इतकं कसं का अन्याय होऊ लागला महाराष्ट्र? करे कुठे सातबाऱ्यावाले कोण आहे?
सातबाऱ्यावरची जमीन साहेब नमून नंबर आठ तयार करून दिली
आहे का तलाठी महोदय?
Yes yes sir.
आणि गावामध्ये ग्रामसभा कधी घेतली होती?
ग्रामसभा दोन एप्रिलला घेतली सर.
दोन एप्रिलला परवाच्या.
कन्या दिवस साजरा केला ना, त्याच्यामध्ये सुद्धा माझी माहिती दिली सर. हो सर, कन्या दिवस घेतला.
तुम्ही असं काय करता हो? नाही तर तुमच्यावर निलंबनाची कारवाई केली जाईल. एक मिनिट ऐका पहिले, पहिले ऐका.
ग्रामसभा सर, कन्या दिवस साजरा केला.
आता ग्रामसभा घ्या, तात्काळ ग्रामसभा घ्या, ग्रामपंचायतच्या समोर घ्या, माईक लावून घ्या, सकाळच्या पायरीमध्ये घ्या.
Yes sir, yes sir, yes.
या दहा पासून पंचवीस झाली असा एक तरी मला गाव दाखवा. आता अंदाज असा अंदाज असतो का? अंदाज तरी अंदाजासारखा पाहिजे ना.
जे याचं प्रमाण आपण घरपट्टी पण घेतो, आपल्याच काळात झालेले आहे.
मला माहित आहे, मला माहित आहे, मीच
याच्यामुळे घरकुलच्या लोकांना अडचण येत आहे सर.
याच्यामुळं अडचण येत नाही, याच्यामुळं तो सॉफ्ट होतो अजून. कारण की आपण हा जो जी आर काढण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमीच ही होती का मध्यंतरी सुप्रीम कोर्टांनी महोदयांनी आदेश दिला सुप्रीम कोर्टाने का गायरान सरकारी गावठाण हे कोणाला देऊ नये, बरोबर आहे. मग नंतर आम्ही त्याच्यामधली अमेंडमेंट केली आणि त्यावेळेस अमेंडमेंट करण्याच्या पाठीमागची माझी पार्श्वभूमी हीच होती का ग्रामपंचायतला थोडाफार उत्पन्न वाढावं आणि यांनी ग्रामपंचायतला हँडओव्हर करावं, यांनी यांना हँडओव्हर करा, त्यांनी त्यांना हँडओव्हर करायचं, झालं का आपला? हे हे जे यासाठी त्याच्यामुळे तुम्हाला फायदा मिळेल मला असं वाटतं या जी आरचा.
फायदाच सर.
आता बीडीओ साहेब, तुमचा ग्रामसेवक तुम्ही पाठवला प्रस्ताव, तलाठी तुम्ही दोघांनी संयुक्त, तलाठी कोण आहे? बोला बोला ना, प्रॉब्लेम बोला ना.
सर, त्याचा प्रॉब्लेम असा आहे, ते अलग अलग ठिकाणी त्यांचे घर आहे, त्यांचे जुने जागा.
अरे बाबा, अतिक्रमण सरकारची जमीन आहे तर असेल ना ती, अलग अलग बी असली तर काय फरक पडतो?
हो सर.
सर्वे नंबर लिहायचा, गट नंबर लिहायचा आणि ती जमीन जी आहे गायरान आहे का गावठाण आहे का सरकार आहे, झालं काम तुमचं.
नाही, ठीक आहे, देतो सर.
आणि दुसरा एक विषय सर, अल्पसंख्याक माध्यमातून शनी तेवीस चोवीसचं आमचं एक वीस लाख रुपयाचं काम मंजूर आहे कायगावला, परंतु एक व्यक्ती तिथं काम करू देत नाही. मी सतरा तीनला साहेबालाही तक्रार दिली, तहसीलदार साहेबालाही तक्रार केली, पोलीस स्टेशनला तक्रार केली की आम्हाला सहकार्य करा म्हणून सनी. आतापर्यंत त्या तक्रारीच्या अनुषंगाने काहीच कार्यवाही झाली नाही सर.
का करत नाही तुम्ही?
अरे बाबा, घरकुल सोबत हे बी करा, होऊन जाईल, हे तात्काळ करा.
आणि आमचे जे तलाठी साहेब, तलाठ्याचे दोन चार वेळेस तक्रारी केल्या तहसीलला, बिलकुल काहीच कामाचं नाही. कुठल्याही अधिकाऱ्याला विचारा, तो बालासाहेब कातर पण बिलकुल काही करत नाही साहेब, त्याला काही म्हणजे काही समजत नाही.
कोण आहे तलाठी? अरे कुठे आहे? त्याला पाहू तर द्या मला, मी बी पाहिलं नव्हतं कधी. अरे दादा, का करत नाही तुम्ही? अरे करत तर यांनी आतापर्यंत कधीही कोणाची तक्रार केली नाही. तुम अरे ऐका ना जरा, तुमची तक्रार करण्याची वेळ का आली दादा? का तुम्ही काम करत नसाल यासाठी
दोन वर्ष झाले साहेब कांद्याचे आम्हाला जे एक रुपया अनुदान मिळालं नाही यांनी दिल्या नाही मुळे, यादी न दिल्यामुळे शेतकऱ्यांनी तर चेक करावं रेकॉर्ड
का देत नाही तुम्ही? आता द्या कॉपी द्या त्यांना, रिशूट घ्या. सरपंच आहे तुम्हाला, ग्रामसेवक तुमच्याकडे आली यादी यांची.
नाही.
काय ग्रामसेवकाला दिलीत नाही तुम्ही? तहसीलला कधी दाखल केली? आता तर आताची नाही, पहिली जुनी, जुना जो मौजे कायगाव येथील सजाव तलाठी काथार, कुठलचे काथार आहे तुम्ही?
नाही आमची विनंती सर,
हा तो मग कन्नड तालुका शुभो आहे, असा काही अन्याय करायला पाठवलं तुम्हाला? मग का करत नाही? अरे बाबा, तो मुद्दा नाहीये.
अहो अजून जवळजवळ दोन तीनशे लोकांच्या नावं नाही यादीमध्ये, लोक रोज परेशान करून टाकते आम्हाला.
अरे बाबा, पंचनामा झाला असेल, सरकारने पाठवलं असेल तर ते देणं आपल्याला बंधनकारक आहे.
यांनी न दिल्यामुळे निरंतर करायला सर
अरे तू हे दुसरा वांदा जे करून ठेवलं ते सांगा, कांदा नाही. अरे दादा, मी पहिलेच बोललो होतो, ज्या ज्या ठिकाणी तुमचे नुकसान झालेले ते प्रत्येक ठिकाणी कोणीही शासनाच्या पासून ते लपवून ठेवू नये. शेतकरी बांधवांना त्यांचं जे नुकसान तुमच्या खिशातून, माझ्या खिशातून नाही, सरकारकडून मिळतो आणि शेतकरी बांधवाला तो हक्क आहे. अरे तो शेतकरी बांधव पिकवतो म्हणून तुम्ही बी खातात, मी बी खातो. आणि जो पिकवणारा शेतकरी, तुम्ही त्याला कुठंतरी एक तुमच्या कागदाच्या घोड्याच्या चुकीमुळं सर्व नुकसान झालं ना त्या गावकऱ्यांचा. अरे यार, कर कमालच झाली ना.
एक रुपया मिळाला नाही साहेब, तुम्ही तहसीलला चेक करा, कांद्याचा एक रुपया मिळाला असेल तर.
तर चला चेक करा कोणत्या वर्षाचं.
हा मी माझा राजीनामा देतो साहेब, एक रुपया जर भेटला असेल तर.
अरे राजीनामा देऊ नका एक रुपयासाठी, इतकं महाग स्वस्त पद नाही आता. तुम्ही जे जे सरपंच महोदयाला दाखवलं का आणि का नाही दाखवलं? सरपंच त्या गावाचे प्रथम नागरिक असतात. गावामध्ये तुम्ही जायचं, गावाच्या पूर्ण सरपंचाला, उपसरपंचाला, गावकऱ्यांना विश्वासात घ्यायचं, यासाठीच आपली सरकारची यंत्रणा आहे.
हे असा विश्वास असतो का? काही एकाचंही नाव नाही गावामधल्या माणसाचा फक्त विश्वास.
ते चेक करा ना साहेब, आम्ही जर चूक बोलत असेल तर चेक करा. हा,
तहसीलदार साहेब चेक करा आणि चेक केल्यानंतर नाही केला तर यांच्यावर कारवाई करा.
नाही माणूस हावशे हाव करतो, निघून जातो.
झालं ना?
बाराच्या नंतर येते साहेब सचिव जीवराज टाकळी कायगाव यांच्याकडे, यांच्याबद्दल इतक्या तक्रारी लोकांच्या, कोणाचे फेरफार नाही, कोणाचे काही नाही.
का करत नाही तुम्ही?
एखादा माणूस जर आमच्याकडे आला तर त्याला विनाकारण दामदत्ती करतो.
आता आता सर्व तलाठी एक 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 मिनिट एक एक मिनिट एक मिनिट आता सर्व तलाठी इथं आहेत. सर्व तलाठ्यांनी वारसाने फेर घेण्यासाठी शासनाच्या नियमानुसार कुठेही टोल न घेता त्याचा तो मंजूर करावा. आता गरीबाच्या हाताला पैसे घेणं हे तुमचं काम नाही आहे. पगार आहे तुम्हाला, सर्व आहे. कमीत कमी ईश्वर अल्लाह भगवानकडे तुम्हाला मेल्यानंतर आपल्याला दुसरा बी एक कोर्ट आहे, याच्यात विचार करा. प्रत्येक माणूस येतो तो म्हणतो साहेब का साहेब माझा जो हक्काचा आहे, माझ्या आई वडिलाचा आहे, त्यासाठी मला पैसे मागतात. मग काय लोकांमध्ये आपली भावना जाईल? काय सर्वसामान्य माणसाला वाटेल का तो गावाचा, देशाचा, राज्याचा मालक आहे आणि त्या मालकालाच मालकाच्या मालकी हक्कामध्ये सर्व नियमाप्रमाणे सरकारने तुम्हाला मुभा दिलेली आता, तरी तुम्ही करत नाही.
तर सध्या जिवंत सातबाराची मोहीम केली.
अरे आता हे जिवंत पहिले बी जिवंतच होतं, काम करण्याचे फक्त नाव बदलले, काम तर पहिल्यापासून आहे. आपण याच्या अगोदर वडिलोपार्जीच्या जमिनी दहा रुपयाच्या बाउंडवर ठप्पा मारून घरामध्ये जे काही वाटणी झाली असेल त्यानुसार करा, रजिस्टर करा, असाही आपण नियम पाळलेला आहे. तुम्ही त्याची तुम्हाला जाणीव नाहीये.
आता पंचवीस खातेदार निघाले सर माहितीमध्ये.
पूर्ण मयत असेल किंवा जिवंत बी असेल आणि जिवंतपणामध्ये त्यांचे आई वडील त्यांची प्रॉपर्टी त्यांच्या संमतीने त्यांना देत असेल तर पुढची कारवाई करायची. जिवंत माणसालाही अधिकार आहे. मी माझा वाटणी पत्रक कधीही करून देऊ शकतो. मेल्यानंतर माझा वाटणी पत्रक होत नाही, माझ्या वारसदाराचा होतो. पण मी जिवंत असलो तर माझ्या जिवंतपणामध्ये मी माझा वाटणी पत्रक डॅश डॅश नुसार सरकारच्या कायद्यानुसार त्यांचे बहिणी असेल, भाऊ असेल, जे काही असेल हक्काचे त्यांना द्यायला पाहिजे.
आता तो वारसाचा साधा हे प्रमाणपत्र पाहिजे साहेब, सरपंच साहेब मध्ये आम्ही सही देणार नाही त्याच्यावर. ग्रामसेवक साहेब मध्ये आम्ही तर ते ते.
आम्हाला ज्या वेळेस शासकीय परिपत्रक येईल.
वारसा एक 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 मिनिट एक मिनिट अरे एक मिनिट ऐका ना बाबा तुम्ही, एक मिनिट ऐका. मी तुम्हाला सांगतो, आता यांना अधिकार नाहीये. वारसाप्रमाणे याच्यामध्येच घोळ झाला तर अरे सो ऐका तुम्ही, ग्रामपंचायतनी त्यांच्या हे माझ्या पार्टीचा, हा माझा सोयरा, हा माझा धोरण, हा माझा सोरण, नाही तर याला देऊन टाका तोरण, अशा पद्धतीने झाला खेळ. म्हणून सरकार.